नमस्कार, मी आज तुम्हाला अतिशय सुंदर महादेवाचे भजन म्हणून दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलचे नाव आहे Rang Marathi चॅनल. माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आज तुम्हाला दोन चालीमध्ये एक अभंग म्हणून दाखवणार आहे महादेवाचे, अतिशय सुंदर. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. तुझ्या नामाविना मज करमेना, एक घडीचा मज विसर पडेना. तुझ्या नामाविना मज करमेना, एक घडीचा मज विसर पडेना. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. पंचाक्षरी मंत्र माझ्या कानी पडला, तेव्हापासून मज उपाय सुचला. पंचाक्षरी मंत्र माझ्या कानी पडला, तेव्हापासून मज उपाय सुचला. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. शिवदास म्हणे सांगे जगाला, विसरू नका हो तुम्ही गुरुमाऊलीला. शिवदास सांगे सर्व जगाला, विसरू नका हो तुम्ही गुरुमाऊलीला. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. भोले भोले शंकरा शिव शिव शंकरा, तुझ्या नामाचा रे छंद लागला. तुझ्या नामाचा रे छंद लागला. तुझ्या नामाचा रे छंद लागला.